नमस्कार. कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा. कथेचं नाव आहे खुनाचे रहस्य. लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन करत आहेत मंदार धर्माधिकारी. चला तर मग सुरू करूया कथा. इन्स्पेक्टर जावडेंचा मला फोन आला. राघव ऐक, इथे बर्वेनगरला निशा अपार्टमेंटमध्ये फ्लॅट नंबर एकशे एक मध्ये खून झालाय. मी तिथूनच बोलतोय. तू येऊ शकशील तर बरं होईल. ठीक आहे सर, लवकरात लवकर पोचतो मी तिथे. निशा अपार्टमेंट एक स्टँड अलोन बिल्डिंग होती. तिथल्या फ्लॅट नंबर एकशे एक मध्ये मी पोचलो. एक वीस बावीस वर्षाची मुलगी तिथल्या आराम खुर्चीत मरून पडली होती. तिचं संपूर्ण शरीर निळं पडलं होतं. जालिम विषबाधेनं तिचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी पंचनामा आणि इतर औपचारिकता पूर्ण केली होती. मी मृतदेहाचं व इतर आजूबाजूच्या गोष्टीचं निरीक्षण केलं. मृतदेहाजवळ एक टिपॉय होता, त्यावर एक काचेचा ग्लास होता, ज्यामध्ये थोडं कोल्ड्रिंक होतं. जवळच मृत मुलीचा फोन होता. तो मी हातात घेणार तेवढ्यात इन्स्पेक्टर जावडे म्हणाले, खुन्यानं तो फॉर्मॅट केलाय, काहीच डेटा नाहीये. डेटा रिकव्हर करून तू दिला तर बरं होईल. काळजी नको सर, अगदी सगळा डेटा मी रिकव्हर करून देतो काही तासातच. त्यासाठी मला हा फोन घेऊन जावा लागेल. पण त्याआधी मला सांगा, हा खून आहे असं तुम्हाला का वाटतं? मी विचारलं. सांगतो. या मृत मुलीचं नाव आहे शुभ्रा. ही विकास नावाच्या तरुणाबरोबर लिव्ह इन मध्ये राहत होती. इथूनच जवळच असलेल्या रसेल फार्मसीमध्ये ती काम करायची. हिचे आईवडील मुंबईत असतात. काल रात्री हिचं आणि विकासचं जोरदार भांडण झालं होतं. रात्री जो विकास घराबाहेर पडला तो अजूनही आलेला नाही. आणि सकाळी मोलकरीण दोनदा येऊन दार ठोठावून गेली तरी हिनं दार उघडलं नसल्याने शेजाऱ्यांनी दार तोडलं तर ही मृतावस्थेत आढळली. ही सगळी माहिती हिचे शेजारी मोलकरीण आणि घरमालकाकडून कळली. त्यामुळे माझ्या मते हिच्या बॉयफ्रेंडनेच हिचा खून केला असावा. हिच्या आईबाबांना कळवलं आहे, येतीलच ते. खूप धक्का बसलाय त्यांना बातमी कळल्यावर, इन्स्पेक्टर जावडे म्हणाले. साहजिकच आहे. विकासचा काही ठावठिकाणा कळला का? नाही ना. आता या शुभ्राच्या फोनमधून जी माहिती मिळेल त्यावरून त्याचा माग काढावा लागेल. तोपर्यंत तो जास्त लांब पळून जायला नको. म्हणूनच तुला डेटा रिकव्हर करायला मी सांगितलंय, कारण हे काम तुझ्यापेक्षा फास्ट कोणीच करू शकणार नाही. ओके सर, निघतो मी आता आणि डेटा रिकव्हर करूनच फोन घेऊन येतो. ठीक आहे. ते बघ, ते घरमालक अजूनही आहेत इथे, प्रकाश रांजणकर, आणि हे शेजारी श्रीयुत देशमुख हे सुद्धा सध्या घरी आहेत. तुला काही चौकशी करायचे विचारायचं असेल तर तू विचारू शकतो. ठीक आहे, मी काही प्रश्न विचारतो त्यांना. देशमुख आणि मृत शुभ्राचे घरमालक बोलत उभे होते.
नमस्कार, मी खाजगी गुप्तहेर राघव कल्याणी. मला काही प्रश्न तुम्हाला दोघांना विचारायचे आहेत. हो, विचारा ना. मला सांगा, तुमचा कोणावर संशय आहे का? तसं नेमकं काही सांगता येणार नाही, पण काल शुभ्राचं आणि तिच्या बॉयफ्रेंडचं कडाक्याचं भांडण झालं होतं. तसे त्यांचं नेहमीच अधूनमधून भांडण होतंच, देशमुख म्हणाले. अच्छा, आपण काही सांगू शकाल का? मी घरमालकांकडे बघून म्हटलं. तसं माझं घर लांब असल्यानं नेहमी ते काय घडतं ते मी नीट एवढं सांगू शकत नाही. मला दर महिन्याला शुभ्रा ऑनलाईन भाडं पेमेंट करायची, त्यामुळे सहसा माझं इथे येणं व्हायचं नाही. आधी ती एकटीच राहायची, पण हा विकास इथे कधीपासून राहायला आला काय माहीत, घरमालक म्हणाले. ठीक आहे, आपण दिलेल्या माहितीबद्दल आभार. आणखीन काही माहिती लागली तर मी तुम्हाला विचारेन. तिथून मी घरी आलो. घरी येऊन तो फोन माझ्या लॅपटॉपला कनेक्ट करून वेगवेगळ्या डाटा रिकव्हरी प्रोग्रामचा वापर करून हळूहळू डाटा रिकव्हर होणं सुरू झालं आणि काही वेळातच पूर्ण डाटा रिकव्हर झाला. माझे मित्र विघ्नेश, रत्नेश आणि प्रणव ऑफिसला निघून गेले. बॉसकडून मी सुट्टीची परवानगी मागून घेतली होती. तसंच तोपर्यंत माझं काम माझे मित्र करतील, जेणेकरून कंपनीला कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही असं बॉसला मी वचन दिलं होतं. माझ्या कनवाळू मित्रांनी माझ्या वाटचं काम करण्याचं लगेच मान्य केलं. असे मित्र भाग्यानेच मिळतात हे खरं. मी तो फोन व रिकव्हर केलेला डाटा एका पेनड्राईव्हमध्ये इन्स्पेक्टर जावडेंना नेऊन दिला. शेवटचा कॉल शुभ्रानं विकासलाच केला होता. विकासचा नंबर मिळाल्यामुळे त्याला ट्रेस करणं शक्य होणार होतं. फारच जबरदस्त काम केलंयस तू राघव, एक नंबर, इन्स्पेक्टर जावडे म्हणाले. सर, विकासचं आडनाव काय आहे? शुभ्राच्या घरमालकाने सांगितल्याप्रमाणे रोठे आहे. का आडनाव का विचारलं? तिनं V R one, V R two, V R three असे तीन कॉन्टॅक्ट ब्लॉक केलेले आहेत म्हणून विचारलं. व्ही आर म्हणजे विकास रोठे असंच असेल, इन्स्पेक्टर म्हणाले. पण विकासचा नंबर तिनं विकी म्हणून सेव्ह केलेला आहे. दुसऱ्या वेगवेगळ्या फोनवरून कॉल करून विकास हैराण करत असेल शुभ्राला. शॉर्टमध्ये इनिशियल्स लिहिले असतील तिने, इन्स्पेक्टर म्हणाले. शक्य आहे. विकासचा फोन सारखा स्विच ऑफ येत होता, त्यामुळे त्याचं करंट लोकेशन ट्रेस करता आलं नाही. पण फोन स्विच ऑफ होण्याआधी तो शिवाजीनगर भागात होता हे कळलं. तिथल्या बस स्टँडला, रेल्वे स्टेशनला त्याचा फोटो दाखवून चौकशी केला असता तो कुठल्याही बसने किंवा ट्रेननं गेलेला नसावा असं वाटत होतं, कारण सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तो दिसला नाही. तसंच त्यानं तिकीटही बुक केलेलं नव्हतं. काही चलाखी करून जर तो निसटला असेल तर काही सांगता येणार नव्हतं. तेवढ्यात इन्स्पेक्टर जावडेंना त्यांच्या असिस्टंटचा फोन आला.
विकासनं दहा मिनिटासाठी फोन ऑन केला होता आणि पुन्हा स्विच ऑफ केला, पण तेवढ्या वेळात त्याचं करंट लोकेशन ट्रेस झालं. तो हडपसर भागात होता. लगेच हडपसर पोलीस चौकीला प्रकरणाची कल्पना देण्यात आली. त्याच्या लोकेशनला ट्रेस करत आम्ही तिथे पोचलो. एक दोन घरी चौकशी केल्यावर एक रूमवर विकास सापडला. ती त्याच्या मित्राची सागरची रूम होती. पोलिसांना बघून ते दोघंही भांबावून गेले. काय झालं इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही ते कसे काय? सागर गोंधळून म्हणाला. तुझ्या मित्राला विचार, इन्स्पेक्टर सागर आणि विकासकडे बघून म्हणाले. तसा विकास भांबावून सगळ्यांकडे आळीपाळीने बघू लागला. असं इकडे तिकडे बघून काही होणार नाही विकास. बरं बोला ना, सांग तू का खून केला शुभ्राचा? इन्स्पेक्टर जावडे जरबेने म्हणाले. काय, तिचा खून झाला? कसा काय? मला तर काहीच माहिती नाही, असं म्हणून विकास रडू लागला. वा रे हिरो, मस्त ऍक्टिंग करता येते तुला. नाटक बंद कर. तुला माहिती नाही तर का पळून आलास इथे? शुभ्राचा मोबाईल फॉर्मॅट केला, स्वतःचा मोबाईल स्विच ऑफ करून टाकला, त्याचं कारण काय? इन्स्पेक्टर जावडे म्हणाले. विकासनं सागरला पाणी मागितलं आणि ते घटघट पिऊन तो बोलू लागला. मी सगळं खरं खरं सांगतो सर. मी आणि शुभ्रा आम्ही एकत्र राहत होतो. शुभ्रा आणि मी मुंबईत एकाच कॉलेजला शिकलो. तिला इथं मुंबईत चांगली नोकरीची संधी आली म्हणून ती इथे राहू लागली. मी मुंबईत नोकरी मिळवण्याचा खूप प्रयत्न केला, पण मला इथे हवी तशी नोकरीची संधी नाही आली. तेव्हा शुभ्रानं मला इथे येण्याबाबत सुचवलं. इथे मी तिच्याच फ्लॅटवर राहायला लागलो. तिची आर्थिक परिस्थिती चांगली होती, शिवाय तिला उत्तम पगाराची नोकरी सुद्धा होती. या उलट मला नोकरी नसल्यानं आणि माझी आर्थिक स्थिती बेताची असल्यामुळे माझ्या राहण्याचा खाण्यापिण्याचा खर्च तीच करायची. याशिवाय मला वरखर्चाला सुद्धा ती बरेच पैसे द्यायची आणि तिचा हिशोब तिनं कधीच मागितला नाही. माझा नोकरी मिळवण्याचा प्रयत्न अव्याहत सुरू होता. अशाच एका जॉब इंटरव्ह्यूमध्ये सागरशी माझी ओळख झाली. तिथे बोलता बोलता आमची मैत्री झाली. सागरही इथे नोकरी मिळवण्यासाठी आला होता. काही काळानं त्याला नोकरी मिळाली, पण मला काही केल्या नोकरी मिळेना. वर्षभर मी व शुभ्रा व्यवस्थित राहिलो, पण या महिनाभरापासून शुभ्रा छोट्या मोठ्या गोष्टींसाठी चिडू लागली. आधी एकही पैशाचा हिशोब न मागणारी शुभ्रा पैन पैसा हिशोब मागू लागले. यावरून आमचे सारखे खटके उडू लागले. काल दोन जॉब इंटरव्ह्यूला होतो. तिथं दिवसभर वेळ घालवल्यानंतर संध्याकाळी अळमटळम करून मी शुभ्राच्या फ्लॅटवर जाण्याचा विचार करत होतो. तेवढ्यात तिचाच मला फोन आला. तिनं मला बोलवलं होतं. मी घरी जाताच तिनं तोच नेहमीचा विषय लग्नाचा काढला. तिला माझ्याशी लवकरात लवकर लग्न करायचं होतं.
आणि मला आधी नोकरी मग लग्न करायचं होतं. त्यावरून पुन्हा आमचं कडाक्याचं भांडण झालं. मी रागातच घराबाहेर पडलो. त्यानंतर मी एका मंदिराच्या पडवीत रात्र काढली. सकाळी माझ्याकडे जेवढे पैसे होते त्यातून मी थोडंसं खाल्लं आणि असाच टाइमपास करत फिरलो. तेवढ्यात मी बघितलं की माझ्या फोनची बॅटरी फक्त पाच टक्के राहिली होती, म्हणून मीच फोन पुन्हा बंद केला. मग मला सागरची आठवण झाली, म्हणून मी त्याच्या रूमजवळ आलो. तर रूमला कुलूप दिसलं म्हणून मी त्याला फोन केला. तो जवळच होता. तो आल्यावर आम्ही रूममध्ये बसून गप्पा मारू लागलो. शुभ्राच्या चिडचिडेबद्दल मी त्याला सांगतच होतो, तेवढ्यात तुम्ही आलात. शुभ्राचा खून झाला हे तर मला माहीत सुद्धा नाही. मी तिचा फोन फॉर्मॅट कशाला करू? काल मी रागानं फ्लॅटमधून निघून यायला नको होतं, बहुतेक तिला काहीतरी सांगायचं होतं, असं म्हणून विकास ओक्साबोक्शी रडू लागला. इन्स्पेक्टर जावडेंनी हताशपणे माझ्याकडे बघितलं आणि विकासकडे बघून ते म्हणाले, हे बघ, हे तीन नंबर्स शुभ्रानं ब्लॉक केले होते, याबद्दल तू काही सांगू शकशील का? विकास ते नंबर्स बघून म्हणाला, नाही सर, मला माहीत नाही. हे V R one, V R two, V R three या नावानं तिनं सेव्ह केलेले आहेत आणि व्ही आर म्हणजे विकास रोटे, बरोबर ना? इन्स्पेक्टर म्हणाले. मला काही कळलं नाही सर, तिच्या फोनमध्ये विकी नावानं माझा फोन नंबर सेव्ह केला होता, विकास म्हणाला. तू वेगवेगळ्या नंबर्सवरून तिला त्रास देण्यासाठी असं करू शकतोस. मी असं का करेन सर? माझं तिच्यावर प्रेम होतं. आम्ही एक दोन वर्षांनी लग्न करणार होतो. एवढ्यात आमचे खटके उडत होते आणि काल जरा जास्तच भांडण झालं, पण याचा अर्थ असा नाही की मी तिला त्रास द्यायचो आणि मी तिचा खून केलाय म्हणून, विकास म्हणाला. विकास भाऊ, तू सांगतोयस हे जरी खरं असलं तरी आता सध्या तरी तुला आमच्याबरोबर यावं लागेल. आणि सागर, तू सुद्धा हे शहर आमच्या परवानगीशिवाय सोडू नकोस, इन्स्पेक्टर म्हणाले. सागरने घाबरत मान डोलावली. सर, पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट काय आला? मी विचारलं. शुभ्राच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार तिचा मृत्यू रात्री दोन वाजता झालाय आणि अमोनियम नायट्रेट या रसायनामुळे तिचा मृत्यू झालाय. विकास जर खरं बोलत असेल तर हा खून नसून आत्महत्या आहे असं मला वाटतं, कारण ही शुभ्रा फार्मसी कंपनीत काम करायची. तिला सगळ्या रसायनांची माहिती असणं साहजिकच आहे. त्यामुळे विकासशी भांडण झाल्यानंतर तिरीमरीत येऊन तिने आत्महत्या केली असेल, इन्स्पेक्टर जावडे म्हणाले. माझ्या माहितीनुसार अमोनियम नायट्रेट हे सामान्यतः कोल्ड पॅक्समध्ये असतं. मुकामार वगैरे लागल्यानंतर त्याचा वापर शेकण्यासाठी केला जातो. सर, तुम्ही शुभ्राच्या घरचा फ्रीज बघितलात का? नाही, तिथे टिपॉयवर ठेवलेल्या ग्लासमध्ये सॅम्पल लॅबमध्ये पाठवलं होतं, इन्स्पेक्टर जावडे म्हणाले. मग मला वाटतं एकदा आपण फ्रीज तपासायला पाहिजे. इन्स्पेक्टर जावडे आणि मी शुभ्राच्या फ्लॅटवर आलो. फ्रीज बघितला, त्यात फ्रीझरमध्ये एकही कोल्ड पॅक नव्हता. सर, मला वाटतं हा ट्रे आणि त्यामधील बर्फ, हा आईस बॉक्स आणि त्यामधील बर्फ आणि ही कोल्ड्रिंकची बाटली सुद्धा लॅबमध्ये पाठवावी लागेल. त्यावरच ठरेल की आत्महत्या काही खून आहे ते.
ठीक आहे, इन्स्पेक्टर जावडे म्हणाले. ते सगळे सॅम्पल्स फॉरेन्सिक लॅबला पाठवल्यानंतर आम्ही शुभ्राचा फ्लॅट बंद केला. काही तासांनी फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट आला. कोल्ड्रिंकमध्ये नाही, पण आईस बॉक्समधील बर्फात मात्र अमोनियम नायट्रेट सापडलं आणि आईस बॉक्सवर शुभ्रा व्यतिरिक्त आणखीन एका व्यक्तीचे फिंगरप्रिंट्स मिळाले. त्यावरून खात्री झाली की आत्महत्या नसून खून असावा. याचाच अर्थ हा खूप थंडपणे प्लॅन केलेला मर्डर आहे असं मला वाटतं. खुन्यानं कोल्ड पॅकमधील रसायन बर्फात काही दिवस आधीच मिक्स करून ठेवलं असलं पाहिजे, जेणेकरून शुभ्रा जेव्हाही कोल्ड्रिंकमध्ये बर्फ टाकून पिईल तेव्हा तिचा काही वेळानं मृत्यू होईल. कदाचित विकासनंच असं केलं असेल. बोलण्या बोलण्यात तिला कोल्ड्रिंक दिलं असेल आणि हेतुपुरस्सर तो घराबाहेर पडला असेल, जेणेकरून तिची मदत करण्याचं काम पडू नये म्हणून. मी फॉरेन्सिक रिपोर्ट बघून म्हटलं. थोडा वेळ विचार करून इन्स्पेक्टर जावडे म्हणाले, तू म्हणतोयस त्यात तथ्य आहे. आता विकासकडून खरं काहीतरी काढून घ्यावं लागेल. शुभ्राच्या आईवडिलांची चौकशी केल्यानंतर कळलं की ते मुंबईला राहत असत आणि विकास शुभ्राच्या आईवडिलांना मुळीच आवडत नव्हता. कॉलेजमध्ये असतानाही शुभ्रानं विकासशी मैत्री ठेवणं त्यांना मुळीच आवडलं नव्हतं. तसेच शुभ्रानं विकासपासून दूरच राहावं अशी त्यांची सक्त ताकीद होती. म्हणूनच पुण्याला नोकरीची संधी आल्यामुळे शुभ्राच्या वडिलांनी तिला ती नोकरी करू देण्याचं त्वरित मान्य केलं, जेणेकरून ती आपोआपच विकासपासून दूर राहील. पण त्यांना काय माहिती होतं की इथेही पुण्यात त्यांची मुलगी आणि विकास लिव्ह इन मध्ये राहत होते म्हणून. शुभ्रानं त्यांना हे कधीच कळू दिलं नव्हतं, पण आता खरं समजल्यावर त्यांना खूप धक्का बसला. विकासची truth serum lie detector test झाली, त्याचे फिंगरप्रिंट सुद्धा तपासले, पण त्यातही तो निर्दोष सिद्ध झाला. आता प्रश्न असा होता की खून कोणी केला, हा व्ही आर कोण असावा? सगळा तपास या टप्प्यावर येऊन थांबला होता. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसला जाण्यासाठी तयार झालो. माझ्या मित्रांना वाटेत मी केसची सगळी हकीकत सांगितली. ऑफिसमध्ये जाताच आमचे बॉस केयूर धर्माधिकारींनी मला त्यांच्या ऑफिसमध्ये बोलवलं. अलब बेलाब श्रीयुत राघव, बऱ्याच दिवसांनी आपले पाय ऑफिसला लागले. केसचं काय झालं ते लंच ब्रेकमध्ये सांगायला विसरू नकोस. तुझ्या अनुपस्थितीमध्ये तुझ्या मित्रांनी उत्कृष्टपणे तुझ्या वाटचं काम केल्यामुळे त्यामुळे माझीही काही तक्रार नाही, बॉस हसत म्हणाले. केस अजून सॉल्व्ह व्हायची आहे सर, एक महत्वाचा दुवा हातात यायचा आहे, मी म्हणालो. पण केस अडली कशामुळे? माशी कुठे शिंकली? असं म्हणून ते स्वतः शिंकले आणि लगेच जवळच्या सॅनिटायझर स्प्रेने त्यांनी हात स्वच्छ केले आणि स्प्रेची बाटली त्यांच्या हातातून निसटून खाली पडली. वा सर, छान वास आहे स्प्रेचा, काय नाव आहे? असं म्हणून मी स्प्रेचं नाव बघून स्प्रेची बाटली त्यांना उचलून दिली. ऑफिसला येताना घेतलं मी ते आजच, मागच्या चौकातल्या मेडिकलमधून, बॉस म्हणाले. ओके सर, आता मी लागतो कामाला, असं म्हणून मी माझ्या क्युबिकलमध्ये येऊन विचार करू लागलो. त्यानंतर एक महत्त्वाचा फोन इन्स्पेक्टरना केला.
लंच ब्रेकपर्यंत मी काम केलं आणि मग मित्रांना मी तासाभरात येतो असं सांगून ऑफिस बाहेर पडलो. जाताना मेडिकलमध्ये ब्लॉसम सॅनिटायझर स्प्रे घेण्यासाठी गेलो. तिथे स्प्रे घेऊन मी पैसे दिले, पण माझ्याकडे नेमके सुटे पैसे नव्हते. दुकानदार त्याच्या ड्रॉवरमध्ये सुटे पैसे बघू लागला. तेवढ्यात हे घ्या सुटे शंभर रुपये असा आवाज येताच दुकानदारानं वर मान करून बघितलं आणि त्याला आश्चर्याचा धक्का बसला. इन्स्पेक्टर जावडेंनी दुकानदाराला शंभर रुपये देऊन म्हटलं, श्रीयुत प्रकाश रांजणकर, हा बघा वॉरंट, तुम्हाला चौकशीसाठी अटक करण्यात येत आहे. हा अटक? मी काय केलंय? प्रकाश रांजणकर साळसूटपणे म्हणाला. तुम्ही शुभ्राचा खून केला असा आम्हाला संशय आहे, इन्स्पेक्टर जावडे म्हणाले. कशावरून तुम्ही असं म्हणताय? तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. नाही, आमचा काही गैरसमज होत नाही. शुभ्राच्या मोबाईलमध्ये V R one, V R two आणि व्ही आर थ्री असे जे तीन नंबर ब्लॉक केले आहेत त्यापैकी व्ही आर वन या नंबरशी तुमचा नंबर जुळतोय. त्या दिवशी पहिल्यांदा तुमची जेव्हा चौकशी केली तेव्हा तुम्ही वेगळाच नंबर दिला होता, पण आज जेव्हा तुमच्या मेडिकलचं लेबल मी माझ्या बॉसच्या सॅनिटायझरवर बघितलं तेव्हा व्ही आर मेडिकल्स म्हटल्यावर मी इंटरनेटवर सर्च केलं तेव्हा तुमचं नाव आणि त्याखाली जो फोन नंबर मिळाला तो व्ही आर वनशी जुळला म्हणून मी इन्स्पेक्टरना बोलवलं. मी म्हणालो, आता व्ही आर टू आणि व्ही आर थ्री नंबर हे कोणाचे ते सांगा, आणि तुमचं नाव जर प्रकाश रांजणकर आहे तर व्ही आर काय भानगड आहे ते सांगा, इन्स्पेक्टर म्हणाले. तेवढ्यात मी मेडिकलमधून घेतलेलं रांजणकरांचं व्हिजिटिंग कार्ड इन्स्पेक्टर जावडेंना दाखवून म्हटलं, सर, व्ही आर म्हणजे विजय रांजणकर यांचे वडील, त्यांचं नाव त्यांनी मेडिकलला ठेवलं. शुभ्रानं शॉर्टमध्ये त्यांच्या मेडिकलच्या नावाचा उपयोग केला असेल. हो, पण मी यातून खून केला कसं काय सिद्ध होतं? मला मान्य आहे, शुभ्रा मला पहिल्यांदा तिला पाहिलं तेव्हापासूनच आवडायला लागली होती. तिच्या माझ्यात जास्त नाही पण फार तर दहा वर्षाचं अंतर असेल. मी तिला लग्नाबद्दल विचारलं होतं पण तिनं नकार दिला. मग ती विकाससोबत राहू लागली. मला ते सहन होत नव्हतं म्हणून मी तिला वारंवार फोन करून माझ्याशी लग्न करण्याचा तगादा लावत होतो. त्यामुळे तिनं माझा फोन ब्लॉक केला. त्यानंतर मी तिला फोन केला नाही. हे व्ही आर टू आणि व्ही आर थ्री कोण आहेत हे मला खरंच माहीत नाही. मी तिचा खून मुळीच केला नाही. उलट जेव्हा ती मरण पावली तेव्हा मला कळलं तेव्हा सगळ्यात जास्त दुःख मला झालं होतं, असं म्हणून प्रकाश रांजणकर सद्गदित झाले. ठीक आहे, तुमचे फिंगरप्रिंट्स त्या आईस बॉक्सवरील फिंगरप्रिंट्सशी मॅच झाले तर तुम्हाला सफाई द्यायला वाव राहणार नाही, मी म्हणालो. प्रकाश रांजणकरचे सुद्धा फिंगरप्रिंट्स मॅच झाले नाहीत आणि माझी फार निराशा झाली. आता व्ही आर वन हे कोण कळलं होतं, पण व्ही आर टू आणि व्ही आर थ्री एकच व्यक्ती आहे की दोन, आणि त्यापैकीच कोणीतरी खुनी आहे का याचा निकाल लागणं आवश्यक होतं. एक शेवटचा प्रयत्न म्हणून मी शुभ्राच्या ऑफिसमध्ये जाऊन मी तिच्या कलिग्ज आणि बॉसशी तिच्याबद्दल चौकशी केली. तिथून महत्त्वाची माहिती मला मिळाली आणि सगळं प्रकरण आता लवकर सुटेल असं चिन्ह दिसायला लागलं.
संध्याकाळपर्यंत त्याचे रिपोर्ट्स आले. सगळं चित्र स्पष्ट झालं होतं. आता फक्त सकाळ होण्याची वाट बघायची होती. सकाळी बरोबर अकरा वाजता इन्स्पेक्टर, दोन कॉन्स्टेबल्स आणि मी असे आम्ही जिथे गुन्हेगार आम्हाला मिळणार होतो त्या ठिकाणी गेलो. अचानक आम्हाला असं धडकलेलं पाहताच त्याचा चेहरा पांढरा फटक पडला. नमस्कार श्रीयुत विक्टर रसेल, मी म्हणालो. अरे तुम्ही पुन्हा कसे काय आले? आपली तर कालच भेट झाली होती. इन्स्पेक्टरना घेऊन यायचं कारण काय? विक्टर रसेल उर्फ व्ही आर म्हणाला. Mister V R, you are under arrest, inspector म्हणाले. हा, अरे काय म्हणताय काय तुम्ही? माझ्यावर असा काय आरोप करताय तुम्ही? विक्टर ओरडून म्हणाला. आम्ही विनाकारण आरोप नाही करत. काल मी तुमच्या ऑफिसमध्ये आलो तेव्हा सगळ्यांची चौकशी करताना तुमचं पूर्ण नाव मला कळलं. तुमचं व्हिजिटिंग कार्ड घेण्याच्या निमित्तानं मी तुमच्या फिंगरप्रिंटचे सॅम्पल घेतले आणि शुभ्राकडे मिळालेल्या विषारी बर्फ असलेल्या आईस बॉक्सवरील फिंगरप्रिंटशी जुळून पाहिलं तेव्हा त्यावरचे फिंगरप्रिंट्स तुमच्या फिंगरप्रिंट्सशी तंतोतंत जुळतात हे मला कळलं. आणि तुमच्या व्हिजिटिंग कार्डवरच्या दोन्ही नंबर्सपैकी एक नंबर शुभ्राच्या फोनमधील व्ही आर थ्रीशी जुळला तेव्हा आता शंकेला वाव नाही. तुम्ही तिचा खून का केला हे वेळ न घालवता सांगा आता, मी म्हणालो. विक्टर मटकन त्याच्या खुर्चीवर बसला. थोडा वेळ तो हातानं डोकं गच्च धरून बसून राहिला. मग त्यानं थोडं पाणी पिऊन सांगायला सुरुवात केली. ही जी शुभ्रा होती ती वाटते तितकी साधी नव्हती. कंपनीशी ती फ्रॉड करत होती, औषधांमध्ये भेसळ करत होती. त्यामुळे कंपनीचं नाव बदनाम होऊ लागलं होतं. त्या दिवशी मला माझ्या ड्रिंकमध्ये बर्फ हवा होता म्हणून मी तिच्या आईस बॉक्समधून घेतला. तिला नेहमी बर्फ घातलेलं कोल्ड्रिंक आवडत असल्यामुळे ती रोज ऑफिसमध्ये आईस बॉक्स आणत असायची. याचा अर्थ मी खून केला असं कसं काय सिद्ध झालं? एवढा मोठा तुम्ही आरोप करताय माझ्यावर, मला माझ्या वकिलांशी बोलावं लागेल, विक्टर म्हणाला. जर ती फ्रॉड करत होती तर तुम्ही तिला कंपनीतून काढलं का नाही? मी विचारलो. मी प्रश्न विचारताच विक्टर रसेल चाचरला. याचं उत्तर तुझ्याकडे नाही, कारण फ्रॉड ती नाही तू तू करत होतास. तुझ्या काकांच्या डोळ्यात धूळ झोकत होतास. कमी दर्जाचे ड्रग्ज वापरून औषधं बनवत होतास. आणि शुभ्राला हे कळलं होतं, ती वरच्या अधिकाऱ्याला जे तुझे काका आहेत त्यांना सांगेल म्हणून तू तिचा काटा काढलास. हे बघ, शुभ्राच्या हस्ताक्षरातील पत्र ज्यात तिनं सगळं नमूद केलंय हे तिच्या एका कलिगकडून काल मला मिळालं. भीतीपोटी तिनं हे पोलिसांना दिलं नाही, परंतु मी काल चौकशी केल्यानंतर आपल्या मैत्रिणीला न्याय मिळवून देण्यासाठी तिनं ते मला दिलं आणि तिचं नाव गुप्त ठेवण्याचं वचन माझ्याकडून घेतलं. मी म्हणालो, आता फासावर चढण्यापासून तुला कोणी रोखू शकत नाही. कोणता वकील तुला कसा काय वाचवतो ते मी बघतोच. विकी रसेल उर्फ V R, you are under arrest, inspector म्हणाले.
विक्टर रसेलला फाशी झाली, पण व्ही आर टू ही व्यक्ती कोण आहे ते शेवटपर्यंत आपल्याला कळलंच नाही, इन्स्पेक्टर म्हणाले. मला कळलं सर, तुम्हाला सांगायला विसरलो मी. मी म्हणालो. कोण? अहो तीच शुभ्राची कलिग विनिता राऊत, जिनं मला तिचं हस्तलिखित लेटर दिलं होतं ती. ती शुभ्राला विकीच्या विरोधात जाऊ नको हे समजवण्यासाठी सारखा तिला फोन करायची. त्यामुळे शुभ्रानं तिचाही नंबर ब्लॉक केला होता, मी म्हणालो. अच्छा, अखेर सगळं कोडं उलगडलं म्हणायचं, इन्स्पेक्टर म्हणाले. धन्यवाद श्रोते हो.